तर पुण्यामध्ये पुन्हा पूर आलेला आहे. एनडीआरएफची टीम मदतीसाठी धावलेली आहे. मात्र खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्यामुळे पुण्यामध्ये पुन्हा एकदा पूर आलाय. पुण्यातील पुलाची वाडी परिसरामध्ये पाणी शिरलं, घरामध्ये पाणी शिरलं, तसंच नागरिकांचं त्यानंतर स्थलांतर करण्यात आलंय. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळं पुलाची वाडी या परिसरामध्ये नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू होता, त्यामुळं पुलाची वाडी या परिसरातील अनेक नागरिकांच्या घरात या पुराचं पाणी शिरलं, त्यामुळं अनेक नागरिकांचं नुकसान सुद्धा झालंय. दरम्यान लष्कराकडून युद्धपातळीवर मदत कार्य सुरू आहे. या पुरामध्ये जे अडकले त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे काम लष्कराकडून केले गेले आहे. तर लष्कराच्या तुकड्या या ठिकाणी तैनात केलेल्या आहेत. एनडीआरएफच्या तुकड्या तैनात केल्या गेल्या आणि याकडून मदत कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. पुण्यातील पुराचा आपले प्रतिनिधी रोहन कदम यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
पुण्यातील सिंहगड रोड परिसरातील सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्याच्या घडीला जे आहे ते पाणी शिरलेलं पाहायला मिळत आहे. जवळपास पंचेचाळीस हजाराहून अधिक क्युसेकचं पाणी जे आहे ते या सगळ्या भागामध्ये सोडलेलं आहे आणि ही आर्मीची बोट जी आहे ती या सगळ्या नागरिकांना, अडकलेल्या नागरिकांना सोडवण्यासाठी काम करते. आपण त्याच बोटीमध्ये बसलेलो पाहायला मिळतं आणि या बाजूला जी आहे ती नदी आहे आणि याच नदीतून जे आहे तो हा सगळा पाण्याचा विसर्ग जो आहे तो सोडला जातोय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं पाणी या सगळ्या सोसायटींच्या आवारामध्ये शिरलेलं पाहायला मिळतंय आणि या सगळ्या आर्मीच्या माणसांकडून, आर्मीच्या सगळ्या ह्यांच्याकडून जे आहे ते या सगळ्याचं बचाव कार्य केलं जातंय आणि सध्याच्या घडीला मोठ्या प्रमाणामध्ये या देखील सोसायटीमध्ये आपण जर पाहिलं तर पाणी शिरलेलं आहे. आपण जर पाहिलं तर अगदी ग्राउंड फ्लोअरपर्यंत हे संपूर्ण पाणी पोहोचलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यांच्या माध्यमातून जे आहे ते हे सगळं बचाव कार्य सध्याच्या घडीला सुरू आहे आणि त्यांच्याकडून दोऱ्या ज्या आहेत त्या लावल्या जात आहेत, कारण का जर का थोड्या वेळानंतर आणखीन पाणी जे आहे ते जर सोडलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते फटका बसू शकतो, नागरिकांचं स्थलांतर करावं लागू शकतं. त्यामुळे ही सगळी उपाययोजना, हे सगळं काम जे आहे ते या संपूर्ण यंत्रणेकडून केलं जात आहे आणि सध्याच्या घडीला हे काम जे आहे ते सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. तर आपण पाहिलं तर ही संपूर्ण एकता नगरातली सोसायटी आहे आणि या संपूर्ण सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे आणि पाणी शिरल्यामुळे विविध यंत्रणा जी आहे ती प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली पाहायला मिळते आणि या यंत्रणेच्या माध्यमातून जे आहे ते या सगळ्यांच्या बचाव कार्यासाठी मोठी मोहीम जी आहे ती मोहीम राबवली जाते, कारण का सध्या मोठ्या प्रमाणामध्ये याच नदीच्या पात्रातून जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो एकदम सोसायटीच्या बाजूला येतोय, कारण का जवळपास पंचेचाळीस हजार क्युसेकच्या पाण्याचा विसर्ग खडकवासला धरणातून केलेला आहे. त्यामुळे हे सगळं बचाव कार्य जे आहे ते सध्या सुरू आहे आणि सगळ्या नागरिकांना जे आहे ती खबरदारी या संपूर्ण यंत्रणेने घ्यायला सांगितलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये इथून पुढच्या काळामध्ये जर का पाऊस पडला, इथून पुढच्या तासामध्ये जर पाऊस पडला तर यापेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासला धरणातून होऊ शकतो. त्यामुळे ही सगळी उपाययोजना जी आहे ती सध्याच्या घडीला या संपूर्ण यंत्रणेकडून राबवलेली पाहायला मिळते. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
आज आपण जर पाहिलं तर सगळ्या यंत्रणा त्या ठिकाणी जागेवरती आहेत. लोकांना सावध केलं गेलंय. त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाची सगळी टीम आहे, पोलीस आहेत आणि ज्या ज्या मला असं वाटतं की शक्यता आपल्याला मदतीच्या म्हणून ज्या काही गोष्टी कराव्या लागतील त्या सगळ्या त्या ठिकाणी जागेवरती हजर आहेत. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्या यंत्रणांशी सातत्याने आम्ही संपर्कात आहोत. त्यामुळे निश्चितपणे पाणी जरी जास्त सोडलं असलं तरी कुठल्याही प्रकारे नागरिकांना थेट त्याचा आता कुठलाही त्रास होत नाहीये.
नागरिकांना सांगावं की प्रशासनाची पूर्ण तयारी आहे, कोऑर्डिनेटेड एफर्ट आहेत. P M C, P C M C, army, N D R F, जिल्हा प्रशासन, इरिगेशन, प्रत्येक दोन तासाला आपण आढावा घेतो आणि मग त्याच्यानंतर ताबडतोब ज्या काही उपाययोजना करायच्या ते करतो. फक्त नागरिकांना एवढीच विनंती आहे की कृपा करून गरज नसेल तर कृपया घराबाहेर पडू नका, कारण पावसाचा जोर वाढेल, रस्त्यावर पाणी साचलं तर आपण मदतीसाठी जी वाहनं जात आहेत त्यांना पण अडचण करता, तर कृपा करून घराबाहेर पडू नये.